अंबरनाथ पालिकेच्या अंतर्गत वादाचा फटका यंदाच्या कर वसुलीला बसत असतानाच पालिकेने आपल्या हद्दीतील करबुडव्या मालमत्ताधारकांच्या मालमत्ता जप्त करण्याचा धडाका सुरू केलाय. पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली थकीत मालमत्ताधारकांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आलाय. अंबरनाथ पालिकेचे अधिकारी नरेंद्र संखे यांच्या पथकाने करवसुलीसाठी शहरात विशेष मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान आनंदनगर एमआयडीसीतील जास्त कर थकीत असलेले दोन कारखाने सील करण्यात आले, तर वसार गावाजवळच्या गेमनानी कंपाऊंडमधील बारा गोडाऊन सील करण्यात आले. आतापर्यंत जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के मालमत्ता कर वसूल करण्यात आला असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे.
अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रमुख उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हे एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. सद्यस्थितीत या वर्षाची एकूण मागणी मालमत्ता कराची जी आहे ते साधारणतः एक्कावन्न पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आहे. त्यापैकी आत्तापर्यंत एकोणचाळीस पॉईंट ऐंशी कोटीची वसुली पूर्ण झालेली आहे. ती जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के वसुली झालेली आहे. आमचं ध्येय असं आहे की शंभर टक्के वसुली साध्य करणं. त्याकरिता थकीत करदाते त्यांना आम्ही पूर्ण मागणी बिलं दिलेली आहेत, वेळोवेळी आवाहन केलेलं आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतरही ज्यांनी थकीत करांचा भरणा केलेला नाही अशा थकबाकीदारावर आता जप्तीची कार्यवाही करण्यात येत आहे. आज साधारणतः नऊ मालमत्तांना सील करण्यात आलेले आहे. औद्योगिक वसाहतीतील काही इमारती आहेत किंवा काही कारखान्यांच्या जागा आहेत त्या सील केलेल्या आहेत. मोठ्या थकबाकीदार जे आहेत त्याकडून आम्ही थकीची सील करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.